शेतकऱ्यांना दिवसा वीज देणार: माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. शेतकरी भवन उभारणीसाठी निधी उपलब्ध करून देऊ. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी बांधवांना शेतीतील पिकांना पाणी देण्यासाठी विजेअभावी खूप अडचणींचा सामना करावा लागत असल्याने शासनाने शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेऊन त्या त्या भागात मोठे सौर ऊर्जेचे प्रकल्प उभारले असून माझ्या शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध व्हावी म्हणून मतदारसंघात अनेक सौर ऊर्जेचे प्रकल्प कार्यान्वित केले असून यामुळे शेतकरी बांधवांना दिवसा वीज उपलब्ध होणार असल्याची ग्वाही माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी दिली. ते उदगीर शहरातील आडत व्यापारी वेलफेअर असोसिएशन व सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने आयोजित परुचा कार्यक्रम व सत्कार सोहळ्याप्रसंगी बोलत होते. यावेळी माजी आमदार गोविंदराव केंद्रे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, माजी नगराध्यक्षा उषा कांबळे, प्राध्यापक श्याम डावळे आदी उपस्थित होते. येथील हमाल बांधवांसाठी योजना आणणार आहे. मतदारसंघात अनेक सौर ऊर्जेचे प्रकल्प सुरू केले आहेत. डिसेंबर 2026 पर्यंत महाराष्ट्रात शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार असल्याचे आमदार संजय बनसोडे यांनी सांगितले. यावेळी आडत व्यापारी, कामगार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.